महाराष्ट्र ਦੇ ਪਵਿੱਤਰ ਸਾਡੇ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਇਹਨਾਂ ਦੇ ਡਿਪਟੀ ਸੀਐਮ ਅਜੀਤ ਦਾਦਾ ਪਵਾਰ ਜੀ ਕਿ ਉਹ ਵੀ ਸੰਗਤ को संबोधन करेंगे। मला नायक साहेब सांगत आहोत की मराठीमध्ये काही तर बोला। माननीय उपमुख्यमंत्री अजित दादा पवार या महाराष्ट्राचे दादा हे आता आपल्याला आपला संबोधन करणार। वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह।
बोले सो निहाल, सत श्री अकाल. वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. ये हिंद की चादर के कार्यक्रम में उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, जथेदार बाबा कुलवंत सिंह जी, संत बाबा बलविंदर सिंह जी, संत बाबा बलबीर सिंह जी, संत बाबा हरनाम सिंह जी, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री श्रीमान पवन कल्याण सिंह जी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी पंकजाताई मुंडे, गिरीशजी महाजन, अतुल सावे, बाबासाहेब पाटील, प्रदेशाध्यक्ष भाजपचे रवींद्र चव्हाणजी, खासदार अशोकराव चव्हाण, प्रतापराव चिखलीकर, अनेक खासदार आमदार उपस्थित आहेत, ते सर्व उपस्थित मान्यवर, तसंच विजय सतबीर सिंहजी, दिल्लीचे कॅबिनेट मिनिस्टर मनजिंदर सिंगजी सिरसा, सर्व बंजारा, शीख, शिकलकरी, मोयाल, सिंधी, वाल्मिकी, लुबाना, उदासीन, वारकरी संप्रदाय या सर्व समाजाचे सन्माननीय अध्यक्ष, सन्माननीय सचिव, उपस्थित सर्व संत, महिला भगिनी, अधिकारी, पत्रकार मित्र, जमलेल्या बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, 17वीं शताब्दी मित्र, तत्कालीन मुगल शासकों के अन्याय अत्याचार के विरुद्ध भगिनींनो और माझ्या तरुण उठाकर धर्म की स्वतंत्रता और मानवाधिकार के तत्कालीन मुगल बलिदान के अन्याय अत्याचार के विरुद्ध बंधु भगिनींनो और माझ्या तरुण अस्मिता की रक्षा की, वे हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादुर साहिब जी की 350वें शहीद समागम के अवसर पर आयोजित इस कार्यक्रम के लिए ये इस निमित्त में हम सभी यहाँ इकट्ठा हुए.
अधिकारी, पत्रकार जमलेल्या बंधू आवाज 17वीं शताब्दी में लिए बलिदान के अत्याचार के विरुद्ध सांस्कृतिक और आध्यात्मिक
श्री गुरु तेग बहादुर साहब जी का गौरवशाली इतिहास, उनके द्वारा की गई सांस्कृतिक और आध्यात्मिक अस्मिता, की रक्षा तथा उसके लिए दिया गया बलिदान का स्मरण हो, यही इस कार्यक्रम का उदात्त उद्देश्य है. मैं सबसे पहले गुरु नानक देव जी के नमन करता हूं और साथ साथ जिनके शहीद समागम को हम लोग आज इस संगत के रूप में नमन कर रहे हैं, ऐसे 90 गुरु गुरु तेग बहादुर साहब जी, इनको भी मैं नमन करता हूं. श्री गुरु तेग बहादुर जी की सिख धर्म के 9वें गुरु थे. उन्होंने प्रार्थना, परोपकार, सेवा, सादगी और दूसरों की सेवा को महत्व देने और निर्भीकता का प्रचार किया. उनके प्रवचन और भजन गुरु ग्रंथ साहिब में शामिल है. उनके बलिदान से पूरे भारत में तथा सिख धर्म में शौर्य, त्याग और परंपरा और अधिक मजबूत हुई है. यह एक महत्वपूर्ण बात है. यहाँ पर मुझे मालूम है करीबन जो लोग मौजूद है उसमें से 80% लोग मराठी भाषा जानते हैं, तो इसीलिए मैं अब थोड़ा मराठी भाषा में अपनी बात रखना चाहता हूँ. श्री गुरु तेग बहादुर साहिब जी यांचं बलिदान केवळ धर्मासाठी नव्हतं, तर ते सर्व मानवी सांस्कृतिक वारशाच्या रक्षणासाठी होतं. त्यांच्यासाठी धर्म हा सांस्कृतिक मूल्याचा आणि जीवनशैलीचा एक आदर्श होता. म्हणूनच धर्माच्या खऱ्या शाश्वत मूल्यांच्यासाठी त्यांनी दिलेलं बलिदान हे अनेक अर्थाने महत्त्वाचं आहे. जुलमी शासनाच्या विचार स्वातंत्र्याच्या धर्मविरोधी दमनकारी धोरणांविरुद्ध गुरु तेग बहादूर सिंगजी यांचं बलिदान एक अभूतपूर्व ऐतिहासिक घटना होती. त्यांच्या निर्भय आचरणाचं, धार्मिक आणि नैतिक दृढतेचं ते सर्वोच्च उदाहरण आपल्याला देता येईल. गुरु गोविंद सिंह यांनी त्यांच्या विचित्र नाटक या नाटकात श्री गुरु तेग बहादूरजींच्या यांच्या अतुलनीय बलिदानाबद्दल सविस्तर वर्णन केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामध्ये धर्म तत्वज्ञान जनतेपर्यंत नेण्यासाठी आणि जनकल्याणाच्या कामासाठी श्री गुरु तेग बहादूर सिंग साहेबजी यांनी भारतातील विविध ठिकाणी प्रवास करून लोकांच्या आध्यात्मिक, सामाजिक आणि आर्थिक उन्नतीसाठी रचनात्मक कार्य केलेलं आहे. त्यांनी धर्माच्या खऱ्या प्रसाराबरोबरच प्रचलित सामाजिक रीतिरिवाजांवर, विशेषतः अंधश्रद्धांवर तीव्र प्रहार करून जनकल्याणासाठी नवीन साधे सोपे आदर्श स्थापित केले. याचबरोबर प्राणीसेवा, दान धर्मासाठी विहीर खोदणं, धर्मशाळा बांधणं इत्यादी सार्वजनिक कल्याणकारी कामं देखील त्यांनी केलेली आहेत. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या पुढाकाराने देशातील अनेक राज्यांच्या शालेय पाठ्यपुस्तकात श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांचं बलिदान आणि चार साहबजादे यांच्या वीर बलिदानाचा इतिहास शालेय विद्यार्थ्यांना शिकवण्यात येणार आहे. ही गोष्ट शीख धर्मियांच्यासाठी आणि गुरु नानक नामलेवा संगतासाठी सन्मानाची ठरेल यात शंका नाही. भारतीय सांस्कृतिक व आध्यात्मिक परंपरा ही अनेक संत, गुरु आणि विचारवंतांच्या योगदानातून समृद्ध झालेली आहे आणि या परंपरेत वारकरी संप्रदायाचं अग्रणी संत नामदेव महाराज आणि शीख धर्माचे नववे गुरु श्री गुरु तेग बहादूर साहिबजी हे दोन युगपुरुष वेगवेगळ्या काळात जन्मले. या दोघांच्या मध्ये सुमारे 300 शतकांचं अंतर असलं तरी त्यांच्या जीवन कार्याचा आणि तत्वज्ञानाचा अभ्यास केला तर त्यांच्या मूलभूत विचारधारेत आपल्याला खूप समानता दिसून येते. दोघांनी ईश्वर एकत्व, अन्यायाविरुद्ध संघर्ष आणि धार्मिक स्वातंत्र्याचा पुरस्कार केलेला आहे. संत नामदेव महाराजांनी भक्तीच्या मार्गाने समाज परिवर्तन घडवलं, तर गुरु तेग बहादूर साहेबजींनी त्याग आणि बलिदानाच्या मार्गाने धर्मरक्षणाचा आदर्श निर्माण केला. नामदेव महाराजांच्या अभंगातील अनेक रचना सिखांच्या गुरु ग्रंथ साहेबजींमध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळे देश विदेशातील शीख बांधव मोठ्या संख्येने महाराष्ट्राच्या हिंगोली जिल्ह्यातील नरसिंह नामदेव या धार्मिक स्थळाला देखील भेट देत असताना आपण पाहतो. श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या हौतात्म्याबरोबरच श्री गुरु गोविंद सिंगजी महाराज यांना मिळालेला गुरुता गद्दी दिवसाचा देखील 350वं वर्ष साजरं होत आहे. त्यांनी जवळपास 33 वर्ष दहावे गुरु म्हणून कार्य केलं. गुरु गोविंद सिंगजी यांनी शस्त्र आणि शास्त्र यांचा समन्वय राखून संत आणि सेनापतींची भूमिका पार पाडली. श्री गुरु गोविंद सिंगजी यांचा शेवटचं वास्तव्य आपल्या नांदेड येथे राहिलं आहे. श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या हुतात्म्याचं संस्मरण करताना श्री गुरु गोविंद सिंगांचे यांचे विचार देखील आपण आत्मसात केले पाहिजेत. हुजूर साहिब नांदेड़ स्थित मुख्य गुरुद्वारा एक तख्त, इस महान तीर्थस्थल पर हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादुर साहिब जी का 350वां शहीद समागम दिवस सभी भक्तों के लिए एक पवित्र तीर्थ यात्रा सिद्ध होगा, ऐसा विश्वास व्यक्त करके मैं अपनी वाणी को विराम देता हूं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।